Beed प्रकरणामध्ये जे दोषी आढळतील त्यांच्यावरती कारवाई करा अशी मागणी सुद्धा भुजबळ यांनी केली आहे. चौकशीमध्ये मुंडेंचं काही समोर आलंय का असा सवाल भुजबळ यांनी विचारला. आरोप सिद्ध झाले नसताना राजीनाम्याची मागणी करणं चुकीचं आहे असं भुजबळ म्हणाले. चौकशी झाल्यानंतर कारवाई करा, दोषींना फाशीच द्या अशी मागणी भुजबळांनी केली आहे.
कारण नसताना, प्रूव्ह झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की हे सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळी एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही. हां, चौकशीमध्ये काही सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा, तो भाग वेगळा राहील.
मी आत्ता भुजबळ साहेबांचं भाषण मी त्यांची प्रेस बघितली. ते म्हणतात की दोष किंवा ते कुठे सापडत नाहीत तोपर्यंत काय त्यांचा संबंध येत नाही, आरोप सिद्ध होत. भुजबळ साहेबांवर आरोप झाले, त्यांना काय जेलात राहावं लागलं? तो शहाणपणा त्यावेळेसच्या लोकांना कळला नाही काय? इथे तर sharad pawar साहेबांनी पुन्हा राजीनामा दिला होता, अशोक चव्हाणांनी दिला, आबांनी दिला, विलासराव देशमुखांनी दिला. आरोप झालेत आणि राजीनामा देऊन ते सत्तेच्या बाहेर आले. एवढ्या गंभीर खुनासारख्या गुन्ह्याच्या संदर्भात आरोप होत असतील आणि ते म्हणतील की याच्या संदर्भात आरोपी म्हणून काही पुरावे मिळाले तर राजीनामा देतील. पुरावेच मिळू देत नाही म्हणून राजीनामा मागतो.
तर सरपंच हत्या प्रकरणाच्या तपासामध्ये एक नवा ट्विस्ट आलेला आहे. हत्या प्रकरणाच्या SIT मधनं तिघांना वगळण्यात आलंय. पोलीस अधिकारी महेश विघ्ने याच्यासह दोघांना SIT मधनं बाजूला काढण्यात आलेलं आहे. SIT मधनं हवालदार मनोज वाघ यांनाही हटवलं गेलंय. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या आक्षेपानंतर 3 जणांची उचलबांगडी करण्यात आली आहे. API Mahesh Vigne यांचा वाल्मिक कराड सोबतचा फोटो समोर आलेला होता आणि त्यानंतर आता ही कारवाई होताना दिसते. आपण ही दोन हे आपण फोटो पाहतो आहोत. एकीकडे महेश विघ्ने आणि मनोज वाघ या दोघांचीही उचलबांगडी झाली. दरम्यान विरोधकांनी सुद्धा SIT वरती आक्षेप घेतलाय, बघूया.
त्यामध्ये SIT मध्ये आणि 19 जे प्रकरण झाल्यानंतर SIT नेमल्या गेली, त्यातील काही 8-10 अधिकारी ते मुळात Beed जिल्ह्याशी संबंधित आहेत आणि आरोपीशी सुद्धा त्यांची घनिष्ठ ओळख आहे, मैत्री आहे मी म्हणणार नाही. अशा वेळेस ती चौकशी सुद्धा फेअर होणार नाही आणि चौकशीतून निष्पन्न होण्याची शक्यता दिसत नाही. म्हणून आम्ही या अधिकाऱ्यांना बदलण्याची मागणी केली.
स्थापन केलेली ती ज्या दिवशी 1 तारखेला SITची ऑर्डर आली त्याच दिवशी दुसऱ्या क्षणाला मी SITवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. त्याचं कारण असं आहे की Beed जिल्ह्यामधील जवळपास 9 कर्मचारी आणि अधिकारी त्याच्यात घेतलेले आहेत. त्या सर्वांच्या पोस्टिंग कुणी केल्या, त्या खंडणीमधला जो आरोपी आहे त्याच्याच मर्जीनं याच्या सर्वांच्या पोस्टिंग झालेल्या आहेत. जिथं मलिदेचं पद आहे, LCB सारख्या पोस्टवर हे 2-3 10-10 वर्ष काम करतायत, 5-5 वर्ष हे काम करतायत अधिकारी. यांचे फोटो सुद्धा निकालाच्या दिवशी यांच्यासोबत आहेत आणि हे यांची चौकशी काय करणार?
याच प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट आहे. खंडणी आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये खंडणीतील आरोपी विष्णू चाटेला 10 जानेवारीपर्यंत CID कोठडी सुनावण्यात आलेली आहे, तर इतर 3 आरोपींना 18 जानेवारीपर्यंत CID कोठडी सुनावण्यात आली आहे. Beed सरपंच हत्या प्रकरणावरनं sharad pawar यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. हत्याकांडातील सूत्रधार अद्यापही मोकाट आहेत, तातडीनं अटक करा अशी मागणी sharad pawar यांनी आपल्या या पत्रातनं केली आहे. गुंडांपासून राज्यातील लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका आहे असंही पवारांनी यामध्ये म्हटलंय. राज्यातील लोकप्रतिनिधींना योग्य ते संरक्षण द्या अशी मागणी सुद्धा sharad पवारांनी केली आहे.
पवार साहेबांनी काय पत्र लिहिलं आणि काय मला माहीत नाही, परंतु या प्रश्नाचं आता राजकारण करण्याचं थांबवलं पाहिजे. देशमुख कुटुंबियांच्या ज्या भावना आहेत त्याचा आदर करतच त्यांना न्याय मिळाला पाहिजे कुटुंबाला आणि त्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. आता SIT स्थापन केलेली आहे, सगळ्यांनी SIT स्थापनेचं स्वागत केलेलं आहे. तो एकदा अंतिम अहवाल आल्यानंतर मग उद्या कोण दोषी आहेत तर त्याच्यावर कारवाई होईलच ना.